मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत पितृपक्ष म्हणजे अत्यंत पवित्र कालखंड मानला जातो. यालाच श्राद्ध पक्ष असंही संबोधलं जातं. भाद्रपद पौर्णिमेपासून हा काळ सुरू होतो आणि आश्विन अमावस्येपर्यंत 15 दिवस हा कालखंड चालतो. या दिवसात आपल्या पित्रांचा म्हणजेच पूर्वजांचं स्मरण, तर्पण, पिंडदान व श्राद्धविधी करून त्यांना संतोष दिला जातो. धार्मिक ग्रंथ सांगतात की पित्रांचे तृप्तीकरण झाल्यास ते आपल्या वंशजांवर आशीर्वादाचा वर्षाव करतात. घरातील अडचणी नाहीशा होतात आणि सुख समृद्धी लाभते. पण या काळात काही गोष्टींचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण नियमांकडे दुर्लक्ष केलं तर पूर्वज रुष्ट होऊ शकतात आणि घरात दारिद्र्य, कलह आणि दुःख वाढू शकतं. आपण अनेकदा पितृपक्षाविषयी ऐकलं आहे, पण पितरांची कृपा आणि राग यांचा आपल्या जीवनावर किती मोठा प्रभाव पडतो हे फार थोड्या लोकांना कळतं. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी आपल्या डोळ्यातून खरा संदेश देऊन जाईल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एका शांतशीतल गावात हरिहर नावाचा गृहस्थ राहत होता. तो अतिशय मेहनती होता. पहाटेपासून रात्रीपर्यंत तो आपला व्यवसाय सांभाळत असे. हातपाय गाळून काम करायचा आणि घाम गाळून जगायचं. एवढं सगळं असूनही त्याच्या घरात कधी सुखशांती नसे. कधी व्यवहारात तोटा व्हायचा तर कधी घरातल्या मंडळींना आजारपण जडायचं. पैशांची चणचण कायम असे आणि मनात नेहमी चिंता, दुःख व अस्वस्थता दाटून राहायची. गावकरी अनेकदा त्याला म्हणायचे, हरिहर, एवढं कष्ट करूनही तुझं घर अडचणीत का आहे? त्याचं कारण काहीतरी नक्कीच आहे. पण हरिहर हसून सगळं दुर्लक्षित करायचा. एके दिवशी शेजारी येऊन म्हणाले, हरिहर, पितृपक्ष सुरू झाला आहे. तू श्राद्ध तर्पण करतोस का? आपल्या पूर्वजांना स्मरण करणं ही मोठी जबाबदारी आहे. हरिहर हसत उत्तरला, अरे, या जुन्या रूढी परंपरा आता कोण पाळतं? मी एवढ्या धावपळीत कधी वेळ काढणार? मला यावर विश्वास नाही. पण त्या रात्री काही अद्भुत घडलं. हरिहर झोपला आणि स्वप्नात त्याला आपल्या घराच्या दारात कोणीतरी उभं असल्याचं दिसलं. तो दचकून पाहतो तर त्याचे तो दचकून पाहतो तर त्याचे दिवंगत वडील दाराशी उभे होते. डोळ्यात अश्रू, चेहऱ्यावर खोल दुःख, आवाजात कंप आणि ते म्हणाले, बाळा, आम्ही तुझ्या स्मरणाची आस धरून आलो आहोत. पितृपक्ष हा आमच्यासाठी पृथ्वीवर येण्याचा काळ असतो. या दिवसात आमची वाट पाहिली जाते. आमच्यासाठी पिंडदान, तर्पण, अन्नदान केलं जातं. पण तू आम्हाला पूर्ण विसरलास. आमच्यासाठी कधी एक दाणा अन्न अर्पण केलं नाहीस, आमचं श्राद्ध केलं नाहीस. त्यामुळे आम्ही रुष्ट झालो आहोत. याच कारणामुळे तुझ्या घरात संकट वाढली आहेत, अडचणी आल्या आहेत. हरिहर थरथरला, अंगात शिरशिरी उठली. त्याला जाणवलं की आपल्या पूर्वजांचा रागच या घरातल्या दुःखाचं खरं कारण आहे. सकाळ होताच तो तत्काळ उठला. ब्राह्मणाला बोलावलं. नियमांप्रमाणे पिंडदान तर्पण केलं. पक्ष्यांना धान्य टाकलं, गायीला गवत दिलं. गरिबांना अन्नदान करून त्यांच्या चेहऱ्यावर आलेलं समाधान त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. त्या दिवसापासून जणू घराचं नशीबच बदललं. व्यवसायात हळूहळू नफा होऊ लागला. घरातल्या आजारी लोकांची प्रकृती सुधारली. घरातलं वातावरण जिथे आधी तणावाने भरलेलं होतं, तिथे आता शांती आणि मंगलमयता नांदू लागली. हरिहरला उमगलं, पितृपक्ष म्हणजे केवळ काही रूढीविधी नाहीत, तर त्या आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची एक सुवर्ण संधी आहे. पूर्वजांना स्मरण केलं, त्यांच्यासाठी श्राद्ध, अन्नदान केलं, त्यांच्या आत्म्याला शांती दिली की ते प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळाल्यावर जीवनात सुख, आरोग्य आणि समृद्धी ओसांडून वाहते. मित्रांनो, या कथेतून आपण काय शिकलो की पितरांचं स्मरण करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांचा सन्मान केला तर ते आशीर्वाद देतात आणि जर त्यांचं विस्मरण केलं तर अडचणी, आजारपण, संकट जीवनात वाढतात. पण केवळ श्राद्ध केलं की झालं असं नाही. पितृपक्षाच्या या काळात काही नियम आहेत, काही परंपरा आहेत, ज्यांचं पालन तितकंच महत्त्वाचं आहे. या नियमांचं पालन केलं तर पितर प्रसन्न होतील आणि आपल्यावर कृपादृष्टी ठेवतील. चला तर मग पाहूया पितृपक्षात कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टीचं पालन करणं आवश्यक आहे. नंबर 1, भूमी, घर किंवा मोठ्या वस्तूंची खरेदी करणं टाळावं. हिंदू शास्त्र सांगतं की पितृपक्ष हा स्मरण आणि तर्पण यासाठी आहे, नवीन आरंभासाठी नाही.
गरुड पुराणात स्पष्ट उल्लेख आहे की या काळात केलेली भौतिक खरेदी किंवा मोठे व्यवहार अपूर्ण राहतात आणि त्यातून लाभाऐवजी अडचणी येतात. भूमी, घर किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करणं हे शुभ मानलं जात नाही, कारण हा काळ आपल्याला पूर्वजांच्या स्मरणात रमण्याचा आहे, सांसारिक विस्ताराचा नाही. म्हणूनच या काळात नवीन व्यवहार टाळावेत आणि फक्त पितरांना संतुष्ट करण्यावर लक्ष केंद्रित करावं. नंबर 2, केस किंवा नख कापू नयेत. श्राद्ध काळ हा संयम आणि साधनेचा प्रतीक आहे. मनुस्मृती आणि धर्मसूत्रांमध्ये लिहिलेलं आहे की श्राद्ध करणाऱ्याने स्वतःच्या शरीरावर साधेपणा ठेवावा. केस, नख कापणे हे सजावटीचं लक्षण मानलं जातं, पण या काळात आपण बाह्य सजावटीपेक्षा आतल्या शुद्धतेवर भर द्यावा. 15 दिवस केस आणि नखे न कापल्याने संयम पाळला जातो आणि हा संयम पितरांना प्रिय ठरतो. हा नियम आपल्याला सांगतो की या दिवसात सांसारिक सौंदर्य नव्हे, तर आध्यात्मिक शुद्धता महत्त्वाची आहे. नंबर 3, नवीन वस्त्रे खरेदी करू नका. महाभारत व गरुड पुराण या दोन्हीत असा उल्लेख आहे की पितरांना श्राद्धाच्या वेळी नवीन वस्त्र दान करावं, परंतु स्वतःसाठी नवीन वस्त्र खरेदी करणं हे पितरांच्या सन्मानाला धक्का देणारं मानलं जातं, कारण हे दिवस स्वतःच्या सुखासाठी नाहीत तर पितरांना संतुष्ट करण्यासाठी आहेत. म्हणूनच नवीन वस्त्र खरेदी करणं टाळावं आणि श्राद्धानंतर पितृपक्ष संपल्यावरच नवीन वस्त्र परिधान करावेत. ही परंपरा आपल्याला शिकवते की पूर्वजांचा सन्मान प्रथम आणि स्वतःची सोय नंतर. नंबर 4, लोखंडी वस्तू खरेदी करू नका. वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्र दोन्हीही सांगतात की लोखंड हे जडत्व आणि नकारात्मकतेचं प्रतीक आहे. लोखंडाशी राहू, केतू या अशुभ ग्रहांचा संबंध सांगितला जातो. म्हणूनच पितृपक्षात लोखंड खरेदी केल्यास घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पूर्वज नाराज होतात असं मानलं जातं. गरुड पुराणातही लिहिलेलं आहे की या काळात फक्त दान आणि तर्पण करावं, खरेदी नाही. म्हणून लोखंडी वस्तू टाळा आणि सात्विक दान करून पितरांना प्रसन्न करा. नंबर 5, कांदा लसूण टाळावं. आयुर्वेदानुसार कांदा लसूण हे तामसिक व राजसिक गुण वाढवणारे आहेत. मनुस्मृतीत स्पष्ट लिहिलेलं आहे की श्राद्ध काळात फक्त सात्विक आहार घ्यावा. सात्विकतेने मन शुद्ध होतं.
आणि त्यातून केलेला तर्पण अधिक प्रभावी ठरतो. कांदा, लसूण खाल्ल्याने मनात जडत्व आणि अशुद्धता येते, ज्यामुळे पितरांना अर्पण केलेलं अन्न स्वीकारलं जात नाही. म्हणून या काळात सात्विकता जपावी आणि पितरांना शुद्ध भावनेनं अन्न अर्पण करावं. नंबर 6, मांसाहार नको. गरुड पुराण सांगतं की पितरांना सात्विक अन्न आवडतं. श्राद्ध काळात मांसाहार करणं हे पितरांचा अपमान मानलं जातं. यामुळे त्यांच्या आत्म्यांना शांती मिळत नाही आणि घरात आध्यात्मिक ऊर्जा कमी होते. मांसाहार हा हिंसाचाराशी निगडीत असल्याने तो या काळात वर्ज्य आहे. अनेक पौराणिक कथांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की मांसाहार करणाऱ्या घरात पितर येत नाहीत. म्हणून श्राद्ध काळात मांसाहार टाळून सात्विकतेचं पालन करावं. नंबर 7, काही शाकाहारी पदार्थ वर्ज्य आहेत. फक्त मांसाहार नव्हे तर काही शाकाहारी पदार्थही या काळात टाळले जातात. धर्मशास्त्रांमध्ये काकडी, जिरं हे श्राद्ध काळात निषिद्ध मानलं गेलं आहे, कारण हे पदार्थ पचनाला जड असून श्राद्धकर्मात अर्पण केल्यास पितर त्यांना स्वीकारत नाही अशी मान्यता आहे. ही परंपरा आपल्याला आठवण करून देते की पितरांसाठी जे काही केलं जातं ते अत्यंत शुद्ध, सात्विक आणि सहज पचण्याजोगं असावं. नंबर 8, पशुपक्ष्यांना त्रास नको. महाभारतातील अनुश्रुती सांगते की पितर अनेकदा पक्षी आणि प्राण्यांच्या रूपाने या भूमीवर येतात. म्हणून पितृपक्षात एखाद्या प्राण्याला त्रास देणं म्हणजे पितरांचा अपमान करणं. उलट या काळात पशुपक्ष्यांची सेवा केल्यास पितर आनंदित होतात आणि आशीर्वाद देतात. पक्ष्यांना धान्य, प्राण्यांना पाणी वा अन्न देणं ही पवित्र सेवा मानली जाते. यामागचा संदेश हा आहे की सर्व जीवात पितरांचा अंश आहे आणि प्रत्येक जीवात आपल्याला ईश्वराचा स्पर्श दिसतो. नंबर 9, मांगलिक कार्य टाळा. गरुड पुराण सांगतं की पितृपक्ष हा श्रद्धा व स्मरणाचा काळ आहे. हा काळ शोकाचा आणि आत्म्याच्या शांतीसाठी केलेल्या साधनेचा आहे. म्हणून या दिवसात विवाह, गृहप्रवेश, साखरपुडा, मुंडन यांसारखे आनंद सोहळे करणे वर्ज्य आहे. अशा वेळी केलेले मांगलिक कार्य अपूर्ण राहतात किंवा अडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृपक्ष संपल्यानंतरच मंगल कार्य केलं जातं. हा नियम आपल्याला शिकवतो की प्रत्येक काळाचं एक वैशिष्ट्य असतं आणि त्याचा आदर करणं आवश्यक आहे. नंबर 10, पक्ष्यांचा आदर करा. भागवद्गीता आणि गरुड पुराणात वर्णन आहे की पितर अनेकदा पक्ष्यांच्या रूपाने येतात.
म्हणून या दिवसात पक्ष्यांचा आदर करणं, त्यांना धान्य पाणी देणं ही मोठी सेवा मानली जाते. उलट त्यांना त्रास देणं किंवा हाकलून लावणं हे मोठं पाप ठरतं. अनेक कथांमध्ये वर्णन आहे की श्राद्ध काळात उडणाऱ्या कावळ्याच्या रूपात पितर येतात आणि त्यांना अन्न अर्पण केलं की ते संतुष्ट होतात. म्हणून या दिवसात पक्ष्यांची सेवा ही अनिवार्य मानली जाते. नंबर 11, तामसिक गोष्टींपासून दूर राहा. श्राद्ध काळात सात्विकता आणि शांतता हेच मुख्य आहेत. मनुस्मृती आणि धर्मसूत्रांमध्ये तामसिक वर्तन म्हणजे मद्यपान, जुगार, वाद, राग, मत्सर या सर्व गोष्टींना दूर ठेवण्याचा उपदेश आहे. कारण या नकारात्मक ऊर्जेमुळे घरात अशांती वाढते आणि पितर अप्रसन्न होतात. पितृपक्षात स्वच्छता, सात्विक आहार, शांती आणि भक्ती हीच खरी सजावट आहे. म्हणूनच या काळात संयम पाळणं आणि सात्विक जीवन जगणं हे पितरांना प्रिय आहे. मित्रांनो, हे 11 नियम केवळ परंपरेच्या पायावर उभे नाहीत, तर आपल्या प्राचीन धर्मग्रंथांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पितृपक्ष हा केवळ विधींचा काळ नाही, तर आपल्या पूर्वजांप्रती खरी कृतज्ञता, श्रद्धा आणि निष्ठेची अभिव्यक्ती आहे. जसं झाड मुळांवर उभं राहतं, तसं आपलं जीवनही आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादांवर आधारलेलं आहे. म्हणूनच धर्मशास्त्र म्हणतं, पितृदेवो भव. आई वडील आणि पूर्वज हे देवतुल्य आहेत. गरुड पुराणात सांगितलं आहे, जो मनुष्य पितरांच्या श्राद्धाला विसरतो त्याचं पुण्य हळूहळू क्षीण होतं आणि त्याच्या घरात दरिद्रता व कलह वाढतो. यावरून दिसतं की पितृपक्षातील नियम हे केवळ आचारसंहिता नाहीत, तर आपल्या सुख समृद्धीशी थेट जोडलेले आहेत. महाभारतात देखील भीष्म पितामहांनी युधिष्ठिरला सांगितलं होतं, पितर प्रसन्न झाले तर देव आपोआप प्रसन्न होतात, पण जर पितर रुष्ट झाले तर कुठलाही देव आनंदी राहत नाही. म्हणजेच आपल्या जीवनात देवकृपेचं दार उघडायचं असेल तर पितरांची कृपा सर्वात आधी आवश्यक आहे. या काळात शास्त्र सांगतं की सात्विक आहार घ्या, पितरांचं श्राद्ध तर्पण करा, पक्ष्यांना व प्राण्यांना धान्य पाणी द्या. त्याचबरोबर तामसिक वर्तन, मद्यपान, राग, मत्सर यापासून दूर राहा. असं केल्याने आपल्या पितरांच्या आत्मा तृप्त होतात आणि ते आनंदी होऊन आपल्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतात.
त्या आशीर्वादामुळे घरात धन धान्य वाढतं, व्यापार व्यवसाय फुलतो, घरातले आजारी लोक बरे होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात शांती व समाधान नांदतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, पूर्वजांचं सन्मान म्हणजे आपल्या संस्कृतीचं पालन. पूर्वजांची आठवण म्हणजे आपल्या जीवनाच्या पायाभरणीला वंदन आणि पूर्वजांचा आशीर्वाद म्हणजे आपल्या घरातलं अक्षय धन. म्हणून या पितृपक्षात श्रद्धा, संयम आणि सात्विकतेचे नियम पाळा, तेव्हाच पितर हे नक्की प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपाशीर्वादाने तुमच्या जीवनात सुख, शांती व समृद्धी नांदते. मित्रांनो, पितृपक्ष हा फक्त विधी, परंपरा पार पाडण्याचा काळ नाही, तर आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा पवित्र कालखंड आहे. आपण आज जे काही आहोत ते त्यांच्या आशीर्वादामुळेच. त्यांची स्मृती ठेवणे, श्राद्धकर्म करणे, त्यांच्या आशीर्वादाची प्रार्थना करणे हे आपलं मोठं कर्तव्य आहे. धर्मग्रंथांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे, पितृप्रसन्नो यदि सात्यतृष्टा स्यु सर्व देवता. म्हणजे गरुड पुराणामध्ये असं लिहिलंय की जर आपले पितर प्रसन्न असतील तर सर्व देव हे आपोआप प्रसन्न राहतात. परंतु जर आपण त्यांची स्मृती विसरलो किंवा त्यांच्या श्राद्ध कर्मात दुर्लक्ष केलं तर घरात कलह, आजारपण, दारिद्र्य आणि अडचणी वाढतात. मनुस्मृतीतही याचीच पुष्टी आहे की पितृस्मरण आणि श्राद्ध हेच आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती आणतात. या पौराणिक श्लोकातून स्पष्ट होते की पितरांची कृपा हेच जीवनातील सर्वात मोठं धन आहे. त्यांची आठवण ठेवणे, श्राद्ध तर्पण करणे, पक्ष्यांना अन्न देणे, सात्विक आहार घेणे, संयम पाळणे हे सर्व पितरांना तृप्त करतात आणि त्यांच्या प्रसन्नतेमुळेच आपलं घर सुखशांतीने भरतं, व्यापार फुलतो, आरोग्य सुधारतं आणि मन प्रसन्न होतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, पितरांचं स्मरण म्हणजे फक्त त्यांच्या आत्म्याला शांती देणं नाही, तर त्यांच्या आशीर्वादांनी आपलं जीवन उजळवणं आहे. त्यांच्या कृपेशिवाय सुखसमृद्धी अपूर्ण आहे आणि त्यांच्या आठवणीशिवाय जीवनाचा पाया अपुरा आहे. यामुळेच या पितृपक्षात श्राद्ध, सात्विकता आणि संयम अंगीकारा. प्रत्येक क्षण पितरांची आठवण ठेवत त्यांच्या स्मृतींचा आदर करा.
त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन खऱ्या अर्थाने मंगलमय बनवा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. आशा आहे की ही माहिती तुमच्या उपयोगी पडेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच पुढील व्हिडिओची सूचना तुम्हाला वेळेवर मिळेल. चला पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.